दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. घुग्घुस येथील माउंट कॉर्मेल कॉन्व्हेंट शाळेचे अदानी ग्रुपला हस्तांतरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही अतिशय संतापजनक प्रक्रिया असून या विरोधात आजी माजी विद्यार्थी व पालकांनी रोष व्यक्त केला आहे. ही शाळा गुणवत्तापूर्ण योगदानासाठी ओळखली जाते असून या शाळेने अनेक विद्यार्थी घडविले आहे. त्यामुळे अदानी ग्रुपला ही शाळा हस्तांतरित झाल्यास येथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार असून सुरळीत सुरू असलेले संस्थांवर सरळ अतिक्रमण करणे अदानी समूहाचा डाव आहे. त्यामुळे ही शाळा अदानी समूहाला हस्तांतरित केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा काँग्रेस नेते राजू झोडे, बापूभाई अन्सारी, पंचशील तामगाडगे, अनुरूप पाटील, प्रफुल्ल मेश्राम यांनी दिला आहे.
घुग्घुस येथील माउंट कॉन्व्हेंट उच्च माध्यमिक शाळेचे अदानी समूहाला स्थानांतरित रद्द करण्यात यावे. घुग्घुस येथील माउंट कॉन्व्हेंटच्या माध्यमातून मागील 50 वर्षापासून उच्च शिक्षित स्लम एरियातील, घुग्घुस नाकोडा भागातील अत्यंत आर्थिक मध्यमवर्गीय विद्यार्थी या शाळेत शिकून मोठे मोठे पदव्या घोषित केलेले आहे. देशात आणि विदेशात सुद्धा हे कार्यरत आहे. मागच्या 50 वर्षापासून कार्यरत असणारी माउंट कॅरेमेल कॉन्व्हेंट ही नावलौकिक आहे, परंतु अदानी समूहाला ही शाळा हस्तांतरित करून मध्यमवर्गीय आर्थिक दृष्टिकोनातून मागासलेल्या लोकांची गडचेपी या अदानी समूहाकडून होणार आहे. म्हणून घुग्घुस भागामध्ये माउंट कॅरमेल कॉन्व्हेंट ही प्रशस्त आहे आणि ही संस्था माउंट कॅरमेल कॉन्व्हेंट चालवण्यासाठी योग्य आहे आणि अदानी समूह हा व्यावसायिक दृष्टिकोनातून ही शाळा चालवणार, म्हणून ही शाळा माउंट कॅरेमेलला देऊन अदानी समूहाला देणारी शाळाचं स्थानांतर त्वरित थांबवावं, अन्यथा आम्ही या स्थानांतराच्या विरोधात जिल्हा शिक्षणाधिकारी, जिल्हाधिकारीच्या विरोधामध्ये प्रचंड आक्रोश व्यक्त करू.